रोहित बडवे वेदवाणी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अध्याय 37. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंकजाशा आदिपुरुषा सर्व साक्षा अव्यक्त व्यक्ता सर्व परीक्षा महादक्षा रमावर. मागील अध्याय कथन करविले वट सिद्ध नागनाथ जन्म उपरी सिद्ध कळा पाहून कोल्हापुरी पातला. तेथे राहुणी लक्ष्मी आलयात पुजारी करोनी हस्तगत सर्व सामग्री ओवरित नेवनिया दाखविली. दाखवनी म्हणे पुजाऱ्यासी सबळ पडल्या कनकराशी तरी ह्या सरतील ज्या दिवशी तव वरी संतर्पण योजावे योजावे तरी अनन्यवर्ण काहीच धरू नये भिन्न सकळा लागे करुणी पक्वान्न पंगती ते वाढावे. गावा माझे सकळ कारणे पेटून द्यावा पाकी अग्न द्विवेळा त्रिवेळा घालून या भोजन तुष्ट करावे सकळा ते. शेवट सावकार राजा रंक सकळासी आणून ओपावा पाक अत्यंजादी भूदेव लोक तुष्ट करावे सर्वस्वी. ऐशी सांगून पुजाऱ्या ते शीघ्र कामासाठी आणवीत कर कार्य योगे अपरिमित सकाम कामी योजले. उत्तम तिथी नेम करून मंडप उभारून पाका लागे सज्ज करून सर्व कामे चालवली. मग शिष्टाशिष्ट गृही धाडूनी तया दिले आमंत्रण येरीकडे पाक निर्माण करावया लाविले आणि ग्रामद्वारे टिळा लावून भोजन वंडी ग्रामी पेटवून सर्व सामग्री सज्ज करून काम चाली चालवावे. शैव श्रावक आणि ब्राह्मण भेर 84 देवा देशा समान देवाग्नी विप्र ऋषी ब्राह्मण पाक भिन्न भिन्न निर्मिती पंचद्राविड देशी मुलतानी मारवाडे गुज्जर हिंदुस्तानी हुसैनी पौंड्र मिळोनी देश जाती मिळाले. असो भेदाभेद अन्य जाती षडरस मार्गाने पाकविती खाजा करंजा कचोरी मालती शिरा बुंदी करिताती पुरी पोळी शिप्रा बहुत चमचमीत भाज्या वरण भात पंचमधु त्यात अपार घृत इच्छे समान मिरविले. असो पाकाग्नी सिद्ध करून चालते पंक्ती सेविते अन्न पुन्हा शुदा लागल्या परतून येऊन अन्न सेविते. प्रथम पाक जात जाते तेथे नसे काय अरुते कित्येक वाढून गृहासी नेते भोजन करुणी मन माने कोणी कोरडेची उपटवणी नेती अन्न नेऊन्या भरती आपुले सदन. मग जिकडे तिकडे सिद्ध अन्न सर्व झाले गावात रावरंक कुटुंबासहित अन्न सेवन्या होते तृप्त. मग वन्नी तुका दीपानिमित्त गृहोगृही मिरविला. असो या परी एक मास ग्रामसेवी सिद्ध अन्नास यावरी कथा अत्रे सुतास कैसी वर्तली ते ऐका. प्रथम दिनी भिक्षे कारण गावात संचरे अत्रिनंदन कुच्छित रूपी विरूपवान भिक्षा मागे गृहे गृहोगृही तव ते घरोघरीचे जन.
म्हणती गावात प्रयोजन होते तेथे आम्हा जाणे कुटुंबादी भोजना तरी तू सत्वरगती जाऊनी सारिका आपुल्या भक्ती व्यर्थ क्षीण कासया प्रते वाईट कचिन्न इच्छुनी उत्तम पक्व अन्न टाकून व्यर्थ काशन से दरिद्रवान कामधेनूचे असे कासे आनन कांडन कोंडा का भक्षावा करी की कल्पतरू बैसल्या ठाई इच्छे समान पदार्थ देई मग काशणावे धावून पाये मिळवावा भुक्तीने परिस असता गृहा लागून मग चाकरी कासया करावी हे मा कारण भाग्ये आतू वडता पियुषपान मग वल्ली रसायन का इच्छावे तेवी तू प्रकरण करिसी येथे सोडून सुधार सन्नासी कदन्ना करिता या गावासी हिंडतोसी मतिमंदा ये परी असो आम्ही गृहासी भोजना जातो आम्ही कुटुंबेसी पाक करावा कवनी अर्थेसी तुझ लागे उपावया ऐसे घरोघरी भाषणे होते दत्तात्रया कारणे मग मनात म्हणे प्रयोजन जाऊन पाहू निजदृष्टी ऐसे जोनी स्वच्छितांत तेथे पातला तपोनाथ उभा राहून पाकशाळेत पाकलक्षण आणि तसे तव तो महाराजोग कारण देखता ओळखे सिद्धी अन्न थोडे करिता नम नग समान होय अपार न पचविता एक पोळी पाडिताची लागली परिसहस्रही वाढी येली ऐशा चिन्हे ओळखिले सिद्धकळा महाराजे. मग तेथीच्या जना लागे पुसळत हे प्रयोजन एवढे कोण करीत येरू म्हणती महासमर्थ वटसिद्धनाथ करीतो की ऐसे ऐकून आत्रिसूत खून जाणले स्वचित्तांत की म्या मुलासी सिद्ध पदार्थ काशी क्षेत्री ओपिले तरी त्याचे नाव होते यथार्थ वटसिद्ध नागेश नागनाथ तरी तोची काया आहे येत मोठेपणा मिरवावया. त्यासी वर्षे लोटले 20 तरी झाला असेल स्थूळ देहास तरुणपणी महंतीस वाढवावया टेकला टेकला परी मज कारणे गोचर व्हावे ही इच्छा मनी या गावीचे संधान धरुणी संतर्पण मांडिले. हे गावीचे भिक्षास्थान भ्रष्ट करावे सिद्धान्न सकळ गावीचा पाक वर्जुन केला अर्थ मज करिता. तरी आता असो कैसे आजीचा दिन करो उपवास ऐसे योजुनिया स्वचित्तास स्वामी तेथून चालला चालिला परी आणि जन पाचारिती बाळका कारण आपण जावे भोजन करून तू ऐसा का जातोसी. ऐसे म्हणून हाती धरिती पुन्हा पाकशाळे आणती परितो नायके योगपते गावा माझी संचरे मग कन धान्यासी भिक्षा करीत लोक पुसता त्या ते वदत की आमुचे नेम भिक्षा रहित अन्न सेवित नाही जी. ऐसे वदवुनी सकळ लोकात शुष्क अन्न मागुनी घेत काशी क्षेत्री जाऊन त्वरित भोजना ते सारितसे. ऐसे रीती एक मास लोटून गेला सहज स्थितीस. परी नागनाथ स्वचित्तास विचार करिता पै झाला. म्हणे लोटला एक मास स्वामी न दिसे आम्हास. मग बोलवणी ग्रामस्थास पुसता झाला महाराजा. म्हणे गावात कोणी येत अतीत आहे भिक्षावंत. तव ते म्हणती सिद्धनाथ एकातीत येतो की तो येथेची तुमचे अन्न न सेवी मागतो भिक्षा कदन्न. आम्ही पुसता म्हणतो नेम माझा ऐसा आहे की आम्ही सरितो येथे भोजन म्हणून न मिळे त्या पक्वान्न यास्तव कोरडे मागून धान्य नेता आहे महाराजा. ऐसे बोलता सकळ ग्रामस्थ त्यासी म्हणे नागनाथ मागू येतील जे गावात कदा श्रुत मज लागी. त्यासी काही न टाकून श्रुत करावे मज कारण. मग मी जाऊन ग्लानित वचने भोजने घालीन तयासी. परी अनेक एक अर्थ कोरडे आन त्या गृहात येरो येईल जवते भिक्षे ते तेचे अन्न वाढवावे. तेने हे अन्न घेतल्या पदरी मग प्रयोजन आहे सांगा या परी न घेई मग तुम्ही येऊन या झडकरी श्रुती करा मज लागी. ऐसे 55 नाथे सांगितले भाविकासी जे कदा काळी कार्यासी ढळणार नाहीत निश्चयी. ऐसे सांगून सिद्ध अन्न त्या ते दिधले वस्त्री बांधून मग आपुल्या गृही जाऊन वाट पाहत बैसले. तो श्री दत्तात्रयात्री सूत भिक्षेस आले अकस्मात. तव ते सिद्धान्न घेऊन हातात सन्मुख येती घालावया. म्हणती महाराजा आम्ही दीन आमुचे गृही कैचे अन्न परी नागनाथ कृपा करून देतो अन्न आम्हासी. तरी त्या भिक्षेत भिक्षा चोज तुम्हा वाढवावे धर्म काज. ऐसे बोलते हे सहज श्रुत कराया दत्तासी. परम चतुर विचक्षण परीक्षा घेते श्रुत करुण. परी तो त्रय दैवांचा अंश हे ऐकून भिक्षेते आकळीना. मग पाऊल टाकून तात्काळ ठेवून जात होय अत्रिनंदन. मग ते आपले गृहीचे अन्न घेऊन या धावते. म्हणती महाराजा नागनाथाचे अन्न आपणान वाटे चित्त प्रसन्न तरी आमुचे कष्टा चित्त देऊन विन्मुख होऊ नकाजी. ऐसे सांगून या भिक्षा देते ते घेत नाही प्रांजळ स्थिती. मग लगबगे हेर जाते श्रुत करीती नातासी. नातासी होता श्रुत मात शीघ्र चपळत्वे येत धावत निकट येता हस्त संकेत हेर दावी ती तयासी. तोही हस्तसंकेत कोणे अत्रिसुताच्या निकट जाऊन प्रथम करे कर कवळून चरणी माथा ठेवित असे. म्हणे महाराजा योगपती माया तू माऊली दयाळ क्षिती तरी डावलून या पाडसा प्रती गुप्त कैसा विचारसी. मज करुण्या निढळवान दैन्यवंत बहुत काननी तेथे सांडोनी निष्ठुर जासे कैसा भो माये मज बाळपणी आपुले चोच दाऊनिया तपो भोज गेलासी टाकुनी महाराजा मागे दृष्टी न करिता. तरी मी सखया तुझ वाचून पडलो आहे घोरवनी मार्ग लक्षिता सूक्ष्म नयनी प्राणकंठी उरला असे. जैसे चातक दृष्टी करून वाट पाहे अबुद सघन की उखरी हरिणी लागून वाट पाहे पाडस. 20 संवत्सर गेला काळ परी चिंता वन्नी दाही तळमळते शांत करावया जळ तुझे काही दिसेना. आप वेगळी आप मासोळी तेवी तव भेटे जीव तळमळी परिमायत्वा हृदय गत कमळी निष्ठुर कैसे साठविले. ऐसे म्हणून आरंबळत नेत्र अश्रूंनी पाद शाळीत म्हणे अंतर देवया माते गेला से कैसा महाराजा. ऐसे वदवोनी ग्लानित वाणी पूर लोटवी नेत्र जीवनी मग त्रय देव परीक्षा नयनी अंतराते ओळखी चित्त म्हणे प्रांजळवंत तापे तापला आहे नाथ. मग मस्तका खाली घालून हस्त उठवले हे महाराजे. प्रेम स्नेहे कवळून या पाणी हृदय कवळीला प्रेमे करुणी वाम हस्ते कवळून या मूर्धनी नेत्राश्रू पुसतसे. मग धरुण्या शीघ्र हस्त नेत स्वामी एकांतात कृपे मौळी ठेवण्या हस्त करणे मंत्र ओपिला देवण्या स्वमुखे आत्मखुन केला ब्रह्मपरायण अपरंपार अज्ञानपण मुळा होनी नाशिले. ऐसे होता ब्रह्मस्थित कोठे तात्काळ गुरु कृपे पडली दृष्टी. जैसे अभ्र वितळता शेवटी सुढाळ अर्क दिसतसे. तेवी पाहता दत्त स्वरूप मग उचंबळला आनंद खूप. आहा म्हणून या बाप बाप पळी पदी मौळी अर्पितसे. मग परमप्रिय अत्रिनंदने अंकी घेतला स्नेहे करुण करे मुख कुरवाळून मागील कथा निवेदी. आविर्होत्र नारायण आहे सी बा तू मही कारण उरगे कुशी विधी वीर्यवान जन्म तुझा होय बा. तरीही ऐसी मूळ कथा मज आतुडली हृदय शोधिता म्हणून बाळा तुझ्या हाता सिद्धिकळा गोपिली. तरी तुझ भेटे द्यावया कारण इच्छित होते माझे मन परी प्रारब्ध योग्य करून आजे घडून आले बा. जे प्रकरण समयोचित लोह चुंबका भेटी होत की समुद्रक्षार ऐक्यवंत नग आवळी होतसे. तेवी बापा तुझ मज भेटी झाली प्रारब्ध योग काठी. ऐसे म्हणून या हृदय पोटी नाथा लागी धरितसे. मग उभय प्रतापवंत निघता सांडून ते एकांत ग्रामाबाहेर निघोनी त्वरित काशीक्षेत्री चालिले. चालिले परी ऐसे रीते व्यान मंत्र प्रयोगी विभूती नाथ भाळे चर्चुनिया निघुती गमन दोघे करिता ते. मग पवन वेगाची गमन थकिता वाटे ऐसे गमती उभयता लवता नेत्र पातिये पाता काशी क्षेत्री पातले. तेथे काहीसे टेकोनी क्षण सारिला आपुला नित्य नेम. मग बद्री केदार चित्त धरून गमन करीत त्या मार्गे भाळी प्रयोग दिव्य विभूती व्यान रूपाची महाशक्ती क्षणे बद्रिकाश्रमाप्रती जाऊन या पोचले. संचार करिता शिवालयात प्रत्यक्ष झाला उमाकांत. मग प्रेम आवडी उभवनी पर्वत एकमेका भेटती.
या परी तो उमाकांत श्री दत्ता ते विचारित दुसरा कोण आहे वृत मेळविला सेवेसी. ऐसे बोलता अनुसुया सुत म्हणे महाराजा नाम या नागनाथ अविर्होत्र प्रतापवंत नारायण अवतार. ऐसे बोलता उमारमण दत्तासी म्हणे ऐक वचन या ते स्वविद्या अभ्यासून नाथपंथी मिळवावा की. मग अवश्य म्हणून यात्री सुता राहता झाला षण्मास तेथ सांगुनी सकळ अस्त्र विद्ये प्रत 14 कळा 64 उपरी नागपत्री अश्वस्ती नेवनी केले सकळ सिद्धार्थ साधन. उपरी बद्रिकाश्रमी जाऊन तपा लागे बैसविले. नागनाथ दीक्षा तत्काळ देऊनी उन्मनी मुद्रा लेववी काने शिंगी शैली सिद्ध करुणी नाथ लागी ओपिले. असो ऐसे दीक्षा रूपे 12 वर्षे केले तप. मग स्वर्गदेव मिळवणी अमुप वरा लागी दिदले. मावंदे करुणी दैदिप्य मान तुष्ट करुण्या स्वर्गीचे जन बोळविले स्थानोस्थान नाथावर देऊन्या. यावरी पुढे तो अत्रिसुत नाथा नागनाथ बोळवित म्हणे बारे महिचे तीर्थ सांगोपांग करी का तीर्थया ते मळीन तयाचा मळ सांडित संत जन तस्माद बारे तीर्थातन संत मेळे करे का. मग अवश्य म्हणून या नाथ प्रेमळ वंदुने श्री गुरूंचे पदकमळ तीर्थे करावया उतावीळ. महिवरी संचरला त्रिसूत गेला गिरनार पर्वत पर्वती एरीकड नागनाथ जती तीर्थे कीर्तनानाक्षिते बाले घाटी पातला तेथे पाहुण्या शुद्ध कानन वस्तीस राहिले मनोमन. परितो प्रतापी तपी सगन गावोगावी समजला. मग अपार लोक येती दर्शना दिवसांदिवस वाढे महिमा. मग भक्ती पुरस्काराची वाढली महिमा. तुम्ही येथची वस्ती करावी. मग अपार धर्म करून वस्तीस राहिले अपार जन वडवाळ ऐसे ग्रामनाम नागनाथे ठेविले. यापरी कोणे ऐके दिवशी मच्छिंद्राला त्या ठयासी सहज राहता झाला वड वाळासी. नाथ कीर्ती ऐकिली म्हणून या मच्छिंद्र दर्शन जात तो मठद्वारी येऊन या त्वरित सुदृढ चालता द्वारात स्वशिष्यांनी हटकले म्हणते नाथ बोवा ऐका वचन. पुढे नका करू गमन. श्री नागनाथा ते सांगून तुम्हा नेऊ दर्शना. तयांच्या परवांगिनी वाचून होत नाही कोणाचे गमन. तस्माद थांबावे एक क्षण आम्ही विचारुनी येतो की. ऐसे मच्छिंद्रे ऐकता वचन कोपानळे चढले मन. चित्ती म्हणे हा संत जन कैसा राववत दिसतसे. देवद्वार साधुद्वार मुक्त असावे निरंतर तरी कपटीपणाचा संत व्यवहार संग्रहाते न ठेविती. तरी तेथे येथे आहे बंड जग भोंदावयाचे केले प्रचंड. तरी शिक्षा आता उदंड दाखवावे या नरा. ऐसे क्रोधा चित्ती आणून त्या शिष्यासी केले ताडन. ताडन करता बहुत जन सप्तशत शिष्य धावले. ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ स्पर्श कळा त्वरे प्रेरित तेने झाले मही व्यक्त 700 शिष्य सकळिक.
मही व्यक्त सकळ होता नाथ मुखवटा ताडन करता तव ते आरंबळती आक्रोशवंत. एक आरडा उठला तो येरीकडे मठात सदा ध्यानी भरोनी नागनाथ कोल्हाळ आरडा ऐकून प्रांजळ वंत देहावरी पातला ध्यान भंगिले कोल्हाळे करुण तेने कोप नळे पेटले पेटले मन मग उपरी वरी शीघ्र धावून निजदृष्टी पाहतसे. ते 700 शिष्य मही व्यक्त झाले ते चलन वलन रहित एकटा तया गणिनाथ मुखावरी भेदितसे. ऐसे नागनाथे पाहून अत्यंत कोपला कोपानळाने म्हणे हा नाथ दीक्षेसी येतो दिसेन परी भ्रष्टबुद्धी आहे की शांती क्षमा दया पूर्ण पाळिजे साधूचे हे लक्षण स्वप्ना माझे तीव्रपण ठेवू नये निज वृत्ती तरी हा याते नाही योग्य नाथ नाथ पंथा लाविला डाग कोणता साधू होता मांग उपदेशिला ऐशासी तरी याते शिक्षा करून दीक्षा घ्यावी हिरून ऐसे कोपेची जल्पून धुनी भस्म कवळिले. प्रथम गरुड बंधन विद्या जल्पून स्वर्गी गरुडाचे केले बंधन सकळ नुरे चलन वलन स्वर्गी व्यक्त केला असे. मग विभक्ताश्र जल्पून शिष्य मुक्त केले मही कारण मुक्त होताची सकळ जननाथ पृष्ठे दडालले ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ म्हणे चूर्ण करावे हे समस्त. मग जल्पित अस्त्र पर्वत महानग निर्माणला तो पर्वत विशाळपणी येता झाला पंथ गगनी ते नाथे पाहुण्या नयनी शक्र वज्र जल्पिले. मग तो शीघ्र पाकशासन अंतराळी वज्र देत सोडून तेने पर्वत झाला चूर्ण. मच्छिंद्रनाथ पाहुनी कोपला. मग जल्पुनी वाताकर्षण शक्र पडेला मही कारण वज्र कळीचा विद्या जल्पन वज्रा लागे निवटले ते पाहुनिया नागनाथ मनी शोभला अति अद्भुत. मग वात प्रेरक विद्या त्वरित वाताकर्षणावरी टाकली तेने शक्र सावध होऊन पळू लागले भये करून मने प्रतापी गहन दोघे जन आपुले काम नसे येते ऐसे म्हणून या भयस्थिती शक्रस्थाना पळून या जाता येरीकडे मच्छिंद्रनाथ काय करता पै झाला. मग वासव शक्ती अतिदारुण जल्पुनी मंत्र प्रयोगाने सिद्ध करुणी दैदिप्यमान नागेश भागा पाठविले परिती शक्ती महादारुण सहस्रमित्र तेजे करुण प्रलया काळीचा जैसा अग्न शब्द करीत येत असे शब्द करिता कडकडाट खेचून पडते गिरी पाट धरा कापे जळजळाट द्विभाग होऊ पाहतसे श्वापदे पळती रानो राण दिग्गजा न मिळे कोठे ठिकाण पाताळ भुवनी शेष दचकून मूर्धनी ते सरसावी एकची झाला हल्ल कल्लोळ महीचे जीव चराचर सकळ घाबरोने झाली हाडवळ क्षमेत स्थळ पाहते ऐसा पाहुनी महा आकांत काय करील नागना काय करी नागनाथ सकळ दैवते बंधन विद्येत जलपता झाला महाराजा तेने देवतांचे बंधन समस्त मगन धावते स्फुरल्या विद्येत ऐसी केली गती कुंठित सकळ शराश्री मग हेमांद्री पर्वत दारुण अस्त्र योजिले महादारुण हेमाद्री अस्त्र पाहुनी नाथे वासवी शक्ती टाकिली ते पाहुनी मच्छिंद्रनाथ शक्र वज्रा लागे स्तवित वरी बंधन झाले सकळ दैवत अस्त्र विद्या पळेना. मग नाना अस्त्रांचे प्रयोग युक्ती जपे परी ते सकळ व्यर्थ जाते. मग निशक्त मच्छिंद्र होऊन या जगती स्तब्ध दृष्टी पाहतसे. तो येरीकडे नागनाथ नाना अस्त्रे जल्पुने त्वरित पर्वता समान तक्षक तेथे अस्त्रविद्येशी धावले. मग मच्छिंद्रा ते दंशु धावती शतानुशत नाही गणती. ते पाहुण्या मच्छिंद्र ते गरुडास्त्र तेव्हा जपतसे. परी नागनाथे पूर्व प्रकरणी केले होते गरुडबंधन तेथे मच्छिंद्रांचा योग पूर्ण व्यर्थ झाला गरुडास्त्री. मग ते सर्प उन्मत येऊन या डंकिते ठाई नाथ तेने मच्छिंद्र हडबडीत प्राण सोडो पाहतसे. मग अंतकाळेचा समय जाणून चित्त बुद्धी अंतःकरण काया वाचा तन मन गुरुचे चरण स्तविते स्तवित से परे कैसा रीती ऊर्ध्व शब्द उभट गती म्हणे महाराज कृपामूर्ती अत्री सुता धावरे. मी बाळ कलडी बाळ जाण वेष्टलो असे सर्पबंधने तरी माये तुझ वाचून कोण सोडविल मज आता. हे त्रय देव अवतार कानी मज पाडसाची तू हरणे व्याघ्र बैसला मम प्राण हरणे ये धावणे लगबगे परिणाम संकटी पडलो येत कैची निद्रा लागली तू ते सर्व साक्षी असून या जगाते नेत्र झाकले मज विषयी. दत्त दत्त ऐसे म्हणून शब्द पोडले अट्ट्या हास्य करुण नेत्र झाले श्वेतवर्ण मुखी हुंदका येत असे. परी दत्तात्रय नामे करुण बाई अट्टहास्य वचन ते नागनाथे शब्द ऐकून साशंकित होत असे. ते चित्ती म्हणे मम गुरुचे स्मरण का करीतो किमर्थ वाचे तरी हा कोणाचा शिष्य याचे नाव विचारुणी जाऊनी. मग निकट येऊन वट सिद्धनाथ पुसता झाला स्नेहभरित म्हणे कोण तुम्ही हो दीक्षावंत गुरु कोण तुमचा. येरू म्हणे आदेश नाथा नाम मच्छिंद्र तत्वता प्रसन्न करून यात्री स्वता अनुग्रह घेतला. तरी यासी नाथपंथ मूळ मी प्रथम भागे दत्ताचे बाळ मज मागे जालेंदर सबळ दत्तानुग्रही मिरविला. तया मागे भरतनाथ दत्त शिष्य झाला जगविख्यात जोवरी अवनी तोपर्यंत चिरंजीव मिरवला. तया मागे रेवनाथ दत्तानुग्रही प्रतापवंत जेने जिंकोणी देव समस्त विप्रबाळा ते उठविले. तरी महाराज नाथ पंथात मी दत्तात्रयांचा ज्येष्ठ सुत ऐसे ऐकून या वटसिद्धनाथ मना माझे कळवळला. मग सुपर्णाचे सोडून बंधन गरुडाश्रय जपे वाचे कारण ऐसे होता तात्काळ सुपर्ण महीवरी उतरले. उतरून नागकुळ समस्त होऊन भयभीत तत्काळ विष शोषित त्वरित अदृश्य ते पावले. असो नागकुळ विष शोषून अदृश्य झाली अभये करुण गरुडही उभयता नमुन स्वर्गाप्रती तो गेला. एरीकडे नागनाथ मच्छिंद्र चरणी माथा ठेवित म्हणे ताता समान वडील भ्रात गुरु माझा तू होसी. मग नेवोनिया स्वस्थानासी वैसविला आपणापाशी गौरवोने उदार मानसी एकमास ठेविला. यावरी मच्छिंद्र एके दिवशी बोलता झाला नागनाथासी तुआ बंधन द्वार पाशी ठेविले काय म्हणून या भाविक येती दर्शनाते तव शिष्य येऊन देते त्याते तुझ मज कळे याचे निमित्त झाले असे महाराज. यावरी बोले नागनाथ मी असतो सदा ध्यानस्थ जन हे येऊन अपरिमित ध्यान माझे भंगिती म्हणून याद्वारे ठेवतो रक्षण. उपरी बोले मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनंदन नाथ हे नव्हे चांगुलपण भूषणिक आपणासी कोण जन हे ते हीन दीन भावया येते पवित्र पावन तरी ते द्वार अटक पाहून विन्मुख मागे जाताती तरी मुक्तद्वार आता येथून ठेवी जगाचे अंकिचनपन हरोनिया मनोधर्म रूढ मार्गा वाढवी. ऐसे सांगून नागनाथासे मच्छिंद्र जाते तीर्थासी एरीकडे वडवाळ गावासी काय करी नाथ तो मुक्तद्वार आगार टाकून मग दर्शना येते अपार जन नाना जगाचे अंकिंचनपन फेटून या मागे जातात. ऐसे असता कोण एक दिवशी चांगुना संत शिष्य होता त्यासी तयाची श्री पुण्यराशी मृत्यू पावली मठात ते पाहुण्या वट सिद्धनाथ उठविती तयाचे कांते ते देणे बोबाट वडवळ्यात घरोघरी संचरला. मग जयाचे घरी होत मृत आणून या टाकीती मठा प्रेत उठवणी नागनाथ सदना धाडे तयाच्या. ऐसे होता बहुत दिवस संकट पडले यमधर्मास मग तो जाऊन सत्य लोकास विधी लागे निवेदी. मग तो मूर्तिमंत चतुरानन वडवाळात शीघ्र येऊन श्रीनाथांचा स्तव करून राहविले त्या कर्मा. या परी सहा शिष्य त्या ते सिद्ध कळा लाधली नवाते ते जगा माझे प्रसिद्धवंत सिद्ध नामे मिरवले. चांगुल सिद्ध धर्म सिद्ध देव सिद्ध भौम सिद्ध देवन सिद्ध भौमन सिद्ध कोकिळ सुंदर चक्षुतो ऐसा नवसिद्धा माझारी. विद्या ओपिली कवित्व साबरी देवजंकुन्या सत्वरी विद्यावरू मिरविले. 52 वीरांचे करुण्या बंधन केले साबरी विद्या स्वाधीन ते साबरी विद्या कवित्व रत्न नव सिद्धांत मिरविती. 1 कोटी 1 लक्ष नागनाथांचे विद्या प्रत्यक्ष परोपकारी सौम्य दक्ष पीडाकारक नव्हे ते. धावरे खांडूक उसन टिके किरण अहिर नैम वृश्चिक सर्पा विष हरण ऐसी विद्या परोपकारी. असो ऐसी विद्या साबरी कवित नवान्ने प्रगट केले जगात. या परी दिवस लोटले बहुत कथा वर्तली विप्रांची. समाधी योग सरला शेवट तै उद्धरिला बहिरंभट आणि रामजी भक्त सुभट हेमकारण उद्धरिले. तरी त्या कथा पूर्ण भागात वदलो भक्ती कथामृत ग्रंथात या उपरी चरपटीनाथ श्रवण करावे श्रोते हो. धुंडे सुत नर हरिवंशी मालू तो संत कृपेशी अवधान विद्ये सावकाशी श्रोते तुम्ही अवधारा. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परी सोत भाविक चतुर सप्त त्रिशतीतमोऽध्याय गोडहाध्याय 37. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त सद्गुरु आनंदाश्रम स्वामी महाराज की जय. संत कवी दासगणू महाराज की जय. बोल भवानी की जय. सदानंदाचा उदय बोल बापू भगत की जय. सदानंदाचा उदय नमः पार्वती पतये हर हर महादेव. श्री नवनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.